बिल आहे 50 लाख रुपये. 50 लाख, आपलं तर अख्खं आयुष्य नाही 50 लाखाचं. राहत्या बंगल्याचं लाईट बिल आहे 50 लाख. दुसऱ्या बाजूला आपल्या देशात अनेक गावात, आदिवासी भागात लाईट नाही हो. लोणावळ्याच्या तिथं राजमाची किल्ला आहे, मनोरंजनगड आणि श्रीवर्धनगड दोन किल्ल्याचं पेर आहे. राजमाची किल्ला आपल्यापैकी तुम्ही पाहिला असेल. त्या राजमाची किल्ल्यावरती गेलतो आम्ही मानव दादा लोणावळ्याला चिटकून खंडाळ्याच्या पुढं. खंडाळ्याला पाहिलं आम्ही, बंगले आहेत अब्जाधीशांचे, मुंबईच्या अभिनेत्यांचे बंगले आहेत, याची किंमत 50 कोट 100 कोट अशी किंमत आहे सगळ्या प्रॉपर्टीची. त्याच्या पलीकडे थोडं 10-15 किलोमीटर राजमाची किल्ल्याच्या पायथ्याला आम्ही गेलो. तिथं गाव आहे छोटस. त्या गावात विचारलं शाळा आहे का? अजून शाळा नाही म्हणजे आमच्या गावात. 8-10 किलोमीटर मुलं चालत जातात, लाईट नाही गावात. सोलरची लाईट आत्ता आली, अजून लाईट आलेली नाही गावात. आणि म्हणतात की गुणवत्ता नोकरदार, गुणवत्ता कोणाची मक्तेदारी नाही. तुम्ही पाय कापणार आणि पळण्याच्या शर्यतीत भाग घ्या म्हणणार, भाग एक नंबर. म्हणून या देशातला SC, ST, OBC, NT, minority, आदिवासी, ज्या आदिवासींच्या पाड्यामध्ये अजून राहायला घर नाही, उदरनिर्वाहासाठी जमीन नाही, ते मालक आहेत त्या देशाचे, मूळ जंगलाचे मालक आहेत, जमिनीचे मालक आहेत आदिवासी. अशी परिस्थिती आहे. म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी ओळखलं आणि आरक्षणाची तरतूद केली. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या देशामध्ये 1902 ला आरक्षणाचा पाया घातला. आणि म्हणजे महापुरुषांच्या अनंत उपकारात आपल्यावरती, ज्यांनी आरक्षण सुरू केलं, ज्यांनी शाळा सुरू केल्या. शाहू महाराजांच्या शालेय शिक्षणाचा खर्च होता 23.5%, एकूण बजेटच्या 23.5%. आज आपल्या देशातला शालेय शिक्षणाचा खर्च किती आहे? 3%. विनाअनुदानित धोरण शिक्षण सेवा ही चुकीचं आहे. मान्यतेबरोबर अनुदान मिळालं पाहिजे आणि शिक्षकाच्या नियुक्तीबरोबर त्यांना 100% पगार मिळाली पाहिजे. 20-20 वर्ष शिक्षण विनाअनुदान शाळेवरती काम करतात. आज प्राध्यापक व्हायचं म्हणजे किती पैसे लागतात माहिती आहे? 50 लाख, 70 लाख, 80 लाख. मग या प्राध्यापकाची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि केंद्रीय लोकसेवा आयोग तथा UPSC आणि MPSC मार्फत घेतली पाहिजे. आणि दलालांचा आणि जो वर्ग आहे जो लुटणारा तो नष्ट केला पाहिजे. थेट परीक्षा घेतल्या पाहिजे. MPSC UPSC through अधिकारी होतात, आपल्याला कौतुक वाटतं, अभिनंदन करतो आपण. पण हेच अधिकारी 5-6 वर्ष नोकरी झाली की अब्जाधीश होतात.
आपल्या इथला एक डेप्युटी कमिशनर, विभागीय आयुक्त कार्यालयातील डेप्युटी कमिशनर, गेल्या वर्षी त्यांना एसीबीने पकडले, अँटी करप्शन ब्युरो. किती संपत्ती सापडली? 25 कोटी रुपये, सुमारे 25 कोटी रुपये. नेमणूक कधीची आहे त्यांची? 2020ची. 4 वर्षामध्ये सुमारे 25 कोटी रुपये IAS अधिकाऱ्याकडे आले कुठनं? कुठून आले? हा देश काही चांगले पुढारी आणि चांगले अधिकारी वगळले तर हा देश पुढारी आणि अधिकाऱ्यांनी लुटून आणि चाटून पुसून खाल्लेला, लक्षात ठेवा. भयानक परिस्थिती आहे, लुटला हो. आणि यामध्ये अमुक अमक्या पक्षाचे लोक लुटारू आहेत, अमुक अमक्या पक्ष लोक सज्जन आहेत असं तुम्ही म्हणू शकता का? त्या पक्षाचे लोक सज्जन आहेत, एक रुपये खात नाहीत आणि या पक्षाचे लोक लुटारू आहेत असं नाही. सगळे सारखे. हम भी नकटे तुम भी नकटे, सब नकटों का मेला है, उनमें जो नाक वाला है वो भी नकटों का चेला है. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये. ह्याच्यासाठी संघर्ष केला आपल्या महापुरुषांनी, यासाठी बलिदान दिलं. मुरारबाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, वीरबाजी पासलकर, कान्होजी जेधे, शिवाजी काशीद याच्यासाठी बलिदान दिलं. यासाठी बाबू गेनूनी बलिदान दिलं. यासाठी मल्लाप्पा धनशेट्टी, कुर्बान श्रीकृष्ण सारडा, जगन्नाथ शिंदे, भगतसिंग, राजगुरू यासाठी फाशी गेले. अरे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले होते, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला देखील हात लावू नका, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. निस्वार्थी होते महाराज, शेतकऱ्यांच्या गवताच्या काडीची देखील अभिलाषा बाळगू नका. त्याच्या गवताच्या काडीची किती किंमत आहे? किंमतच नाही ना, फुकट देईल कोणी. गवताच्या काडीची देखील अभिलाषा तुम्ही बाळगू नका असं राज्यकर्त्यांना आणि अधिकाऱ्यांना उद्देशून शिवाजी महाराज म्हणाले. निस्वार्थी राज्यकारभार केला. आणि आज आपल्या देशाची अवस्था काय आहे? शेतकऱ्यांच्या गवताची काडीचा ठेवू नका, मेला पाहिजे शेतकरी. शिवकाळात घोटाळा नाही, आज आपल्या देशामध्ये किती घोटाळे? शेअर्स घोटाळा, बोफोर्स घोटाळा, युरिया घोटाळा, कोळसा घोटाळा, 2G spectrum घोटाळा, साखर घोटाळा, सिंचन घोटाळा, चक्की घोटाळा, आदर्श घोटाळा, घोटाळा सुद्धा आदर्श झाला आपल्या देशामध्ये. अहो इतके घोटाळे झालेले आहेत की सगळे घोटाळे जर सांगायचं म्हटलं तर सांगताना सुद्धा घोटाळा होईल, इतके घोटाळे आपल्या देशात झाले.
आपल्या महापुरुषांनी बलिदान दिलं, इतिहास निर्माण केला, कशासाठी? लुटायसाठी या भामट्यांना. आज ही परिस्थिती भयानक आहे देशामध्ये. पुन्हा देश वाचवायचा असेल, गोरगरिबांना न्याय द्यायचा असेल तर शिवराय, फुले, आंबेडकरांच्या विचाराची या देशाला नितांत गरज आहे. भेदभाव संपवायचा असेल तर शिवराय, फुले, आंबेडकरांच्या विचाराची गरज आहे, कारण आपले महापुरुष हे समतावादी होते. महात्मा फुले म्हणाले, ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मणाशी धरावे पोटाशी बंधुपरी. महात्मा फुले म्हणाले, अरे सर्वांनी एकमेकाला प्रेमाने धरा, प्रेमाने वागा, भांडण करू नका, वाद करू नका, जातीभेद बाळगू नका. अरे सर्व माणसं समान आहेत. छत्रपतीने भेदभाव बाळगला का? शिवरायांच्या सैन्यामध्ये सर्व जाती धर्माचे मावळे होते. अगदी त्यांच्या महत्वाच्या पदावरती देखील मुस्लिम होते. दर्या सरंग दौलत खान आरमाराचा प्रमुख, काजी हैदर त्यांचा वकील, नूरखान बेग पायदळाचा पहिला प्रमुख. 700 पठाणांची फौज महाराजांकडे होते. महाराजांचे एकूण 11 अंग, एकूण 32 अंगरक्षक होते, त्यातले 10 अंगरक्षक मुसलमान होते. त्या काळी लढाई राजकीय लढाई होती, धर्मयुद्ध नव्हतं. शिवाजीराजेंनी अफजल खानाला मारलं, शाहिस्ते खानाला धडा शिकवला, औरंगजेबाच्या विरुद्ध ते लढले, आदिलशाहच्या विरुद्ध ते लढले, पण कुराणाचा कधी अनादर केला नाही. जसा मंदिराचा आदर केला तसाच मशिदाचा आदर केला, तसाच गुरुद्वाराचा आदर केला, तसाच चर्चचा आदर केला. महाराज म्हणाले, धर्मग्रंथ, धर्मस्थ, स्त्री आणि लहान मुलं शत्रूची जरी असली त्यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. छत्रपतींनी भेदभाव नाही केला. तोच वारसा राजर्षी छत्रपती शाहूराजांनी आपल्या राज्यामध्ये चालवला. गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून दिलं, 100 वर्षापूर्वी हॉटेल टाकून दिलं, पैसे स्वतः दिले, जागा दिली, हॉटेल चालावं यासाठी शाहू महाराज त्या हॉटेलमध्ये जायचे आणि चहा प्यायचे, मित्र परिवाराला घेऊन जायचे. 100 वर्षापूर्वीची भूमिका पहा किती क्रांतिकारक आहे शाहू महाराजांची. शाहू महाराजांनी आपल्या बहिणीचा विवाह, चंद्रप्रभा देवी ही शाहू महाराजांची बहीण, त्या चंद्रप्रभा देवीचा विवाह कोणाबरोबर केला? इंदोरचे होळकर, यशवंतराव होळकर, धनगर राजपुत्र. त्या राजपुत्राला छत्रपती शाहूराजांनी, शिवाजीराजेंचे वंशज, त्या छत्रपती शाहूराजांनी स्वतःची बहीण धनगर राजपुत्राला दिली. अरे छत्रपतींनी भेदभाव बाळगला नाही, तुम्हाला आणि मला काय अधिकार आहे भेदभाव बाळगायचा? आणि आपण म्हणतो हा माळी, तो धनगर, हा मराठा, हा बौद्ध. आता आपण शहाणे आहे का छत्रपती शहाणे? हा, आपण शहाणे आहेत का जास्त? अरे पंजाबराव देशमुखांनी त्या काळात लंडनला जाऊन बॅरिस्टर झाले, लंडनला जाऊन बॅरिस्टर झाले.
वैदिक वाङ्मयातील धर्माचा उदय आणि विकास या विषयावरती PhD मिळवली. भारतात आले देशमुख, विदर्भातले. लग्न कोणावर केलं? विमलाबाई वैद्य, सोनार समाजातली तरुणी, उच्च शिक्षित.
फोटो मार ना फोटो. अहो, घेतले सगळे फोटो.
ते लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज केलं पंजाबराव देशमुखांनी. म्हणून आपले महापुरुष शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर हे भेदभाव काढणारे होते, भेदभाव बाळगणारे नव्हते. बाबासाहेबांनी अनेशम कास्ट नावाचा ग्रंथ लिहिला. बाबासाहेब म्हणाले, जाती वर्णव्यवस्थेचं, अस्पृश्यतेचं मूळ जाती व्यवस्थेमध्ये आहे, जाती व्यवस्थेचं मूळ वर्णव्यवस्थेमध्ये आहे आणि वर्णव्यवस्थेचं मूळ धर्मव्यवस्थेमध्ये आहे. बाबासाहेब म्हणाले, जोपर्यंत धार्मिक अंधश्रद्धा नष्ट होणार नाहीत तोपर्यंत समग्र क्रांती आणि समग्र समता आपल्या देशामध्ये येणार नाही.
हा, आल्यावर कॉल करा.
हे बाबासाहेब आंबेडकरांनी अनॅलिसिस ऑफ कास्ट जाती निर्मूलन ग्रंथामध्ये लिहिले. महाराज म्हणाले, परमुलकातील बाई न धरावी. स्वराज्यातील शत्रूचा आदर तर झालाच पाहिजे, पण तुम्ही परमुलकात जाल, परमुलकामध्ये एखादी शत्रूची आई असेल, बहीण असेल, पत्नी असेल, तिला देखील हात लावू नका, तिचा आदर करा, तिचा सन्मान करा. शत्रूच्या स्त्रियांचा देखील आणि आदर आणि सन्मान केला पाहिजे. आज काय अवस्था आहे? मी फेसबुकवरती पाहतो, विरोधी पक्षातल्या महिलांचं चारित्र्य हनन, अश्लील भाषेमध्ये लिहिणं, त्यांची टिंगलटवाळी करणं, हे शिवाजीराजेंचे शत्रू आहेत, दुश्मन आहेत. हे जे स्त्रियांचा अनादर करतात, अपमान करतात, ते शिवराय फुले शाहू आंबेडकरांचे दुश्मन आहेत, लक्षात ठेवा. कारण आपल्या महापुरुषांनी सांगितलं, स्त्रियांचा आदर करा, सन्मान करा. महात्मा फुले म्हणाले, आईच्या योगे मुलांचा उद्धार होतो. आई गुलाम नाही तर मुलं गुलाम होतील आणि मुलं गुलाम झाली समाज गुलाम होईल. समाजाला गुलामगिरीतून बाहेर काढायचं असेल पहिल्यांदा मुलींना आईला शिकवा, असं महात्मा फुले हंटर कमिशन पुढे म्हणाले होते. मुलींना शिकवा पहिल्यांदा, मुलाला तर शिकवाच, मुलींना पहिल्यांदा शिकवा. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा एक फोटो उपलब्ध आहे, त्यामध्ये सावित्रीबाई फुले उजव्या बाजूला आहेत, महात्मा फुले डाव्या बाजूला आहे. आज नवरा बायको जर का मंगल कार्यालयाच्या ठिकाणी उभे राहिले फोटो काढायला, तर उजव्या बाजूला कोण असतो? नवरा असतो, डाव्या बाजूला बायको असते. चुकून जरी बायको उजव्या बाजूला उभे राहिले तर फोटोग्राफर सुद्धा म्हणतात, ताई डाव्या बाजूला उभा राहा. इतका आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये स्त्री डाव्या बाजूला असली पाहिजे, वामा असली पाहिजे, दुय्यम असली पाहिजे, ती कनिष्ठ असते. पण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या फोटोत सावित्रीबाई फुले उजव्या बाजूला उभे आहेत. म्हणजे महात्मा फुलेंच्या नेणिवेमध्ये सुद्धा काय होतं? स्त्रियांचा आदर आणि सन्मान होता. स्त्री ही दुय्यम नाही, स्त्री ही कनिष्ठ नाही, पुरुषाप्रमाणे स्त्री सुद्धा हिंमतवान आहे, कर्तृत्वान आहे, बुद्धिमान आहे.
शाहू महाराजांनी स्त्रियांचा आदर सन्मान केला, त्यांच्यासाठी शाळा सुरू केल्या. आणि बाबासाहेबांनी घटनेतील कलम क्रमांक 14, 15, 16, 17 मध्ये काय म्हणतात? जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा आणि लिंग यावरून भेदभाव करता येणार नाही. राईट टू लाईफ कलम 21, जगण्याचा अधिकार दिला सगळ्यांना. कलम 51, महिलांचा उपमर्द होईल अशी कुठलीही कृती करू नये. पुरुषाप्रमाणे स्त्रियांना सुद्धा आरक्षण दिलं. आर्टिकल 39, 39 कलम काय सांगतं? Equal work, equal payment, equal salary, समान काम समान वेतन. आज प्राध्यापक, शिक्षक, पोलीस, IPS अधिकारी, IPS अधिकारी, जजेस, पुरुष आणि स्त्री समान वेतन आहे का नाही? हे संविधानातील आर्टिकल 39 मध्ये, 39 मध्ये ही तरतूद केली. स्त्री ही पुरुषापेक्षा कुठल्याही बाबतीत कमी नाही. स्त्री पुरुषाचा भेदभाव केला नाही. मुलगी सुद्धा हिंमतवान, कर्तृत्ववान, बुद्धिमान असते, यावरती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकरांचा विश्वास होता. पण आज आपण पाहतो आपल्या देशात जिथं औद्योगिकरण आलं, सामाजिक सुधारणा आल्या, त्याच भागात मुलींचा जन्मदर कमी आहे. आदिवासी भागामध्ये मुलींचा जन्मदर जास्त आहे. का? कशासाठी? मुलांची संख्या जास्त आहे, मुलींची संख्या कमी आहे का? कोण सांगेल? आज देखील आपल्या देशामध्ये मुलाचा जन्म झाला की काय वाटतात? पेढे. मुलीचा जन्म झाला काय वाटतात? जिलेबी. का? मुलगा वंशाचा दिवा. मग मुलगी वंशाचा दिवा नाही का? आपल्याला जर आई नसते आपला जन्म झाला असता का? जिजाऊ नसते शिवबाचा जन्म झाला असता का? कल्पना करा, जगामध्ये 100% पुरुष आहेत, एकही मुलगी नाही जगात, 100% पुरुष आहेत. मग मुलाचं लग्न कुणाबरोबर लावणार? डुकराबरोबर, गाढवाबरोबर का माकडाबरोबर लावणार आहात का तुम्ही? मुलगा जसा वंशाचा दिवा आहे तशीच मुलगी सुद्धा वंशाचा दिवा आहे. मुलगा मुलगी असा भेदभाव करू नका, असं बुद्ध राजा प्रसेनजिताला म्हणाले. राजा प्रसेनजिताला मुलगी झाली, राजा प्रसेनजित दुःखी झाला. तर बुद्ध राजा प्रसेनजिताला म्हणाले, राजा मुलगी झाली दुःख करू नकोस, मुलगी सुद्धा हिंमतवान आहे, कर्तृत्ववान आहे, बुद्धिमान आहे. पुढचं वाक्य खूप महत्वाचं आहे. बुद्ध राजा प्रसेनजिताला म्हणतात, राजा मुलगी सुद्धा मुलाप्रमाणेच वंशवर्धक आहे. वंशवर्धक म्हणजे वंश वाढवणारी, वंश वृद्धिंगत करणारी. मुलगी सुद्धा वंश वाढवणारी आहे, फक्त मुलगाच वंश वाढवणार आहे असं नव्हे. असे विचार तथागत गौतम बुद्धांनी मांडले. आज वारसा हक्क आला, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिला. आज मुलाप्रमाणे मुलींना सुद्धा मतदानाचा अधिकार आला.
आज मुलींना सुद्धा शिक्षणाचा अधिकार आला. आज मुलगी डॉक्टर आहे, वकील आहे, इंजिनियर आहे, कलेक्टर आहे, IAS अधिकारी आहे, IPS अधिकारी आहे, न्यायाधीश आहे, आमदार आहे, खासदार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होत्या, इंदिरा गांधी, सुषमा स्वराज, मायावती, ममता बॅनर्जी, अशा अनेक स्त्री आहेत आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये.